नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. कणभर मोहरीचे मनभर फायदे. घराच्या प्रवेशद्वाराशी मोहरी ठेवा आणि आपला जो घरातील वास्तुदोष आहे तो नक्की घालवावा. तर पहा, आपल्या घरात आजी असो, आजोबा असो किंवा आई असो, तर आपली दृष्ट काढण्याकरिता ते मोहरीचा वापर करत असतात किंवा मिरचीचा वापर करत असतात किंवा मिठाचा वापर करून आपली जी दृष्ट आहे किंवा लहान मुलाची जी दृष्ट आहे ती नक्कीच काढत असतात. तर बघा, त्याच मोहरीचा वापर वास्तुदोष दूर करण्यासाठी कसा करून घ्यावा हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पहा, आपले जे कणभर मोहरीचे जे फायदे आहेत ते भरपूर आहेत. तर ते कशा पद्धतीने फायदे आहेत चला तर जाणून घेऊया. शुभांगी लाईफस्टाईलमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा व जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, घराची आर्थिक परिस्थिती मुख्य दरवाजाशी संबंधित असते. घराचा मुख्य प्रवेशद्वार ठेवलेल्या ज्या गोष्टी आहेत व आतील ज्या गोष्टी आहेत, घराच्या आतमधल्या गोष्टी असतील किंवा बाहेरच्या ज्या गोष्टी असतील, ते घराची आर्थिक स्थिती सुधारत असते आणि जी नकारात्मकता आहे ती वाढवत असते. त्यामुळे प्रवेशद्वाराजवळ मोहरीचा उपयोग कसा करून घेता येईल हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्वात प्रथम घराचा मुख्य प्रवेशद्वारावर सकारात्मक आणि नकारात्मक दोन्ही शक्तीचा प्रभाव जास्त प्रमाणात असतो. अशा वेळी घरात सकारात्मकता यावी आणि घरातील जी नकारात्मकता आहे ती दूर व्हावी म्हणून वास्तुशास्त्रामध्ये असं काही उपाय सांगितलेले आहेत. तर ते कधी करावे आणि कोणत्या वेळेत करावे ते आपण जाणून घेणार आहोत, जेणेकरून घरातील सदस्याचे आरोग्य तर चांगले राहीलच, शिवाय आर्थिक स्थिती देखील डगमगणार नाही. तुमच्या घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहील. धनप्राप्तीसाठी घराच्या मुख्य दरवाजावर ठेवा चमच्याभर मोहरी. तर पहा, घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ काळी मोहरी ठेवणे शुभ मानले जाते. वास्तुशास्त्रात रोज संध्याकाळी दाराजवळ चमचाभर काळी मोहरी ठेवावी असे सांगितले आहे की काळी मोहरी बाहेरून येणारी नकारात्मक ऊर्जा शोषून घेते आणि घराला होणाऱ्या जो आजार आहे त्यानंतर जी नकारात्मक ऊर्जा आहे ती दूर ठेवते आणि कोणतीही वाईट शक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश करू देत नाही व आपले जे प्रगतीचे नवे मार्ग आहे ते खुले करत असते. वास्तविक पाहता मोहरीचे दोन प्रकार म्हटले गेलेले आहेत. दोन प्रकारे आपल्याला याचा उपाय करू शकता.
लाल मोहरी सूर्याशी संबंधित म्हटली गेलेली आहे, तर काळी मोहरी शनीशी संबंधित म्हटली गेलेली आहे. मग लाल आणि काळ्या मोहरीचा वापर कसा करायचा आणि त्याचे कोणते लाभ आहेत, चला तर जाणून घेऊया. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर किंवा वास्तूच्या पूर्व दिशेला खिडकी असल्यास तिथे चमचाभर लाल मोहरी ठेवल्यास सूर्यदेवाची किंवा आपले सूर्यदेवाचे किरणे आहेत त्यांची कृपा आपल्या घरामध्ये होत असते किंवा चांगला जी सकारात्मक ऊर्जा आहे ती आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. आणि आपल्या कुंडलीमध्ये जर रविदोष असेल तर तो दूर होत असतो आणि यशप्राप्ती आपल्याला होत असते. तर प्रवेशद्वार जे आहे तिथे काळी मोहरी ठेवल्याने जो शनिदोष आहे त्या शनिदोषापासून सुद्धा तुम्हाला आराम मिळत असतो. घरातील आर्थिक परिस्थिती जी आहे, ज्यामागे येणारे अडथळे जे आहेत ते दूर होत असतात व आर्थिक लाभाची आपल्याला शक्यता निर्माण होऊ लागते. आणि आपल्यावर जर डोक्यावर भरपूर कर्ज असेल, पैसा नसेल, पैसा येऊनही टिकत नसेल व गरिबी असेल, अतिरिक्त खर्च असेल, पैशाची हानी इत्यादीपासून सुद्धा तुम्हाला मुक्ती मिळत असते. हाचा हा मोहरीचा उपाय तुम्ही नक्की करून पहा. तुमच्या जीवनातील सर्व दोष व रवी दोष, ग्रह तारे जे आहे ते व्यवस्थित व्हायला लागतात. तुमच्या जीवनामध्ये वास्तुदोष आहे तो कमी व्हायला लागतो. म्हणून हा उपाय नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.